झालेली सेवा तुमच्या चरणावर मस्तक करतो, टाळकरांच्या चरणावर सेवा समर्पित करतो. बाया सांगायला श्रीकांत महाराज, श्रीकृष्ण महाराज, आमचे निंबाळकर मामा असतील, स्वभाव माऊली महाराज यांच्या सगळ्या चरणावर असतो. तुम्ही सर्व गावकरी तुमच्या सर्व गावकऱ्यांच्या चरणात मस्तक करतो. आमचे बालदार चौकर यांच्या चरणात विनयकरी बाबा तुमच्या चरणात असतो. सेवकरांच्या चरणात, कारभार कारभार असतील, चांगले मामा असतील यांच्या चरणावर सेवा करतो. आणि ज्यांनी दोन तास चांगलं वाजवलं असे शिष्ट वाल्याच्या हातात मी राक्षसवाडीत म्हणून दोन चार होत्या, आणखीन दोन चार तुमच्या होत्या. हा मिसनी म्हणतो या वेगळा अर्थ करा नका. हा म्हणून तुमच्या चरणात मस्तक आणि माझ्या वाणीला या ठिकाणी सुरपराम. तुका म्हणे मज न घडता सेवा, पण पूर्व पुण्य ठेवा ओढवला विठ्ठल जे जे.
जय जय
गुणे देवा क्षमा अपराध महाराज.
तुकाराम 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 तुकाराम.
Hello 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 hello. आजच्या नाव पंक्तीचे मानकरी आरतीसाठी पुढे या. त्यांच्यामध्ये कोणी बसू नका, पाठीमागे बसा. जे त्यांच्यामध्ये बसले त्यांना विनंती, पाठीमागे बसून घ्या. पुढे या. ज्या आरती वगैरे महिला आहेत त्यांनी जागेवर आरती ओवाळा. पाणी लोटांना कुणीही उठू नका. सर्वांनी शांततेत एका जागेवरती बसून घ्या.
Hello hello
hello
hello
थोडा आवाज द्या. पंक्तीचे मानकरी आरतीसाठी पुढे या.
हॅलो. पंक्तीचे मानकरी ताबडतोब देवाच्या पालखीसमोर हजर राहायचं आहे.
हो.
बोला बोला बाळूमामाच्या नावाने, बोला बोला बाळूमामाच्या शेळ्या मेंढ्याच्या नावाने, बोला बोला बाळूमामाच्या कृष्णराजा घोड्याच्या नावाने, गणपती बाप्पा मंगल मूर्ती,
मोरया मोरया.
सुख करता दुःख करता वार्ता वेगनाचे, नुरवे पूर्वे प्रेम कृपा जयाचे, सर्वांगे सुंदर वटी सेंदुराचे, कंठे जळके माळ मुक्ता फळाचे.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना स्फूर्ती. जय देव जय देव.
रत्ना खचित परा तुझ गैरे कुमरा, चंदनाची ओटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभत वरा, रंजन पोरे चरणी गागरिया.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना स्फूर्ती. जय देव जय देव.
लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ सोंडे वक्र तोड त्रिनयना, दास रामाचा वटपाये सदना, संकष्टी पावावे निर्वाणे रक्षावे सुरवर गजवदना.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना स्फूर्ती. जय देव जय देव.
जय देव जय देव जय बाळे मामा,
जय देव जय देव जय पांडुरंगा पांडुरंगा.
जय पांडुरंगा हरी पांडुरंगा, रुक्माई वल्लभ राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव. योगे अठ्ठावीस विटेवरी उभा, वामांगे रखुमाई दिस दिव्य शोभा, पुंडलिकाच्या भेटी परब्रह्मालेगा, चरणी वाये भीमा उद्धरी जगा.
जय देव जय देव जय पांडुरंगा ओ हरी पांडुरंगा, रुक्माई वल्लभ राईच्या वल्लभ पाविचे वलगा. जय देव जय देव.
तुळशी माळा गळा करटे उन कंठे, काशे पीतांबर कसुतर लाटे, देवा सुरभार देते भेटे, करुणा मंत पडो बेराते.
जय देव जय देव जय पांडुरंगा ओ हरी पांडुरंगा, रुक्माई वल्लभ राईच्या वल्लभ पाविचे वलगा. जय देव जय देव.
धन्य वेणुनाथन चंद्रभाळा, सुवर्णाची कमळेवर माळा गळा, राई रुक्माबाई राणी या सकळा, ओवाळीत राजा विठोबा सावळा.
जय देव जय देव जय पांडुरंगा ओ हरी पांडुरंगा, रुक्माई वल्लभ राईच्या वल्लभ पाविचे वलगा. जय देव जय देव.
ओवाळ आरत्या गुरवांच्या येते, चंद्रभागे मध्ये सोडून या देते, देण्या पाताका वैष्णव नाचते, पंढरीचा महिमा वर्णावा गीते.
जय देव जय देव जय पांडुरंगा ओ हरी पांडुरंगा, रुक्माई वल्लभ राईच्या वल्लभ पाविचे वलगा. जय देव जय देव.
आषाढे कार्तिके भक्त जन येते, वासद संत येते, चंद्रभागे मध्ये स्नान जे करते, दर्शन मात्रे तयोळे मुक्ते, विश्वासी नामदेव भावे ओळते.
जय देव जय देव जय पांडुरंगा ओ हरी पांडुरंगा, रुक्माई वल्लभ राईच्या वल्लभ पाविचे वलगा. जय देव जय देव.
जय देव जय देव जय बाळ मामा श्री बाळ मामा, आरती करतो तव चरणी प्रेमा. जय देव जय देव. सन अठराशे ब्याण्णव सालात आकोड गावी अवतरले संत, सत्यावा माता न माया पालाता, आशीर्वाद बाळ देते प्रसिद्ध.
जय देव जय देव जय बाळू मामा ओ श्री बाळू मामा ओ संत बाळू मामा, आरती करतो तव चरणी प्रेमा. जय देव जय देव.
बालसिद्ध देवा विठ्ठल वीर, खांदे कांबळा फेटा दोतारा शाकारे तांबो हेची आगारा बकरे पालने प्रीती अपारा.
जय देव जय देव जय बाळू मामा ओ श्री बाळू मामा ओ संत बाळू मामा, आरती करतो तव चरणी प्रेमा. जय देव जय देव.
पाण्यावसादे गादे जरा जरा दिले भूमी झाला पुत्रा निधारा भगता बोलाशे रागाच्या भरा भंडाऱ्याचा महिमा मोठा गुरुवरा.
जय देव जय देव जय बाळू मामा ओ श्री बाळू मामा ओ संत बाळू मामा, आरती करतो तव चरणी प्रेमा. जय देव जय देव.
कधे चकवेना शिवेन वारे पांडुरंगा चरणे लीलाने सारे श्री महालक्ष्मी ज्योती वागेरे पोरोंच्या दर्शना सांगता करे.
जय देव जय देव जय बाळू मामा ओ श्री बाळू मामा ओ संत बाळू मामा, आरती करतो तव चरणी प्रेमा. जय देव जय देव.
कोरोना वर्षाळे राम दर्गे दुष्काळे मेघानामाशावे भंडाऱ्या वेळे नादे भंगने दिले वाटोने राम रहीम तो श्रीकृष्ण वनवाडे.
जय देव जय देव जय बाळू मामा ओ श्री बाळू मामा ओ संत बाळू मामा, आरती करतो तव चरणी प्रेमा. जय देव जय देव.
पृथ्वी जनभामे आदे पासना पेटते झाडे अंतिक शाना मामा सांगतो भगताची खुना करीत संकटी भक्ता रक्षणा.
जय देव जय देव जय बाळू मामा ओ श्री बाळू मामा ओ संत बाळू मामा, आरती करतो तव चरणी प्रेमा. जय देव जय देव.
उचा नीचा भेदभाव विसरा मानवाची एक पंगत करा बाळू मामाचा सांगे भंडारा सत्य शिव सुंदर झेंडा उभारा.
जय देव जय देव जय बाळू मामा ओ श्री बाळू मामा ओ संत बाळू मामा, आरती करतो तव चरणी मा जय देव जय देव.
आदमापुरचे श्री समर्थ सद्गुरु माया बापा बंधू दयात सागर पतित पावना करी गाम पारो विनवित सदा परमासित वीर.
जय देव जय देव जय बाळू मामा ओ श्री बाळू मामा ओ संत बाळू मामा आरती करतो तव चरणी प्रेमा जय देव जय देव.
कालिंग टांगणवती न चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे प्रेमे आलिंगन आनंद भोजन भावे वाई नमने नमा. त्वमेव माता पिता त्वमेव त्वमेव बंधु सखा त्वमेव त्वमेव विद्या द्रविण त्वमेव त्वमेव सर्वं मम देव देव.
कायेन वाचा मचेन्द्रैर्वा भूतात्मना वा प्रकृती स्वभावा
परं ज्ञानं सकल परस्मै समर्पयामि.
नारायणाय अच्युतं केशवं राम नारायणं कृष्णा दामोदर वासुदेव हरि श्रीधरं माधवं गोपिका वल्लभं जानकी नायकं रामचंद्र भजे.
हरे राम हरे राम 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 हरे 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 कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे.
हरे मामा हरे मामा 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 हरे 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 बाळ मामा हरे बाळ मामा बाळ मामा हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे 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 कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे.
हरे मामा हरे मामा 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 हरे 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 बाळ मामा हरे बाळ मामा बाळ मामा हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे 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 कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे.
हरे मामा हरे मामा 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 हरे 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 बाळ मामा हरे बाळ मामा बाळ मामा हरे हरे मामा हरे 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 बाळ मामा हरे बाळ मामा बाळ मामा हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे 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 कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे.
हरे मामा हरे मामा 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 हरे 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 बाळ मामा हरे बाळ मामा बाळ मामा हरे हरे.
बला पंडले करतार विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. श्री संत सद्गुरु बाळूमामा महाराज की जय. विठ्ठल वीरदेवाच्या नावानं काशीलिंगाच्या नावानं काशीनाथाच्या नावानं मालिंगरायाच्या नावानं मरगुआईच्या नावानं मायक देवीच्या नावानं, बाळूमामाच्या नावानं, बोला बोला बाळूमामांच्या नावानं, बोला बोला बाळूमामांच्या शेळ्या मेंढ्याच्या नावानं, बोला बोला बाळूमामाच्या कृष्णराजा घोड्याच्या नावानं, जय बाळूमामा.
चांगले. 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 सांग भले. सांग भले. सांग भले. सांग भले. सांग भले. जय बाळूमामा.
सर्व भाविक भक्तांनी खाली बसून घ्यायचं आहे. देवाला नैवेद्य दाखवण्याचा कार्यक्रम चालू झाला आहे.
हॅलो.
जय बाळूमामा.
हॅलो, मेंढक्यामध्ये भाविकांनी कोणी दर्शनाला येऊ नका. महिलांना विनंती, आरती घेऊन जागेवरती उभं राहा, कोणी पुढे येऊ नका.
बोला बोला बाळूमामाच्या नावाने, बोला बोला बाळूमामाच्या शेरमेंढ्याच्या नावाने, बोला बोला मरगुबाईच्या नावाने, बोला बोला बाळूमामाच्या कृष्णराजा घोड्याच्या नावाने, बोला बोला बाळूमामाच्या नावाने. जय बाळूमामा.
हो, तालुका श्रीगोंदा. लाईट चमकते रे.
महिला मंडळी दोन मिनिट थांबा.